आपण आता सध्या राजाटाकळी उच्च पातळी बंधाऱ्यावरती आहोत आणि हे गोदावरी पात्रातलं चित्र आहे. रात्री जायकवाडी धरणामधून म्हणजे काल दिवसभरामध्ये टप्प्याटप्प्याने जवळपास 3 लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि सकाळी पुन्हा या पाण्याचा वेग थोडा कमी करण्यात आलेला आहे. आणि या पुरामुळे जवळपास गोदावरी पात्रातले सगळं शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलेलं आहे आणि या नदीला पूर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या अगोदर कधीच एवढं पाणी आलेलं नव्हतं असं ग्रामस्थ सांगतात. हे जे पाणी आहे रात्री प्रचंड वाढलेलं आहे. जायकवाडी धरणामधून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे अद्याप पूर्ण पाणी या ठिकाणी पोहोचलेलं नाही. मात्र ज्यावेळेस ते पाणी या ठिकाणी पोहोचेल त्यावेळेस या ठिकाणची परिस्थिती अजून काही भीषण असू शकते. या ठिकाणी जे काही चित्र आहे, गोदावरी परिसरातलं जे काही पीक आहे ते पूर्ण पाण्याखाली आहे. इथले शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मागच्या 2-3 दिवसापासून गोदावरी नदी पात्रातलं पाणी पातळी वाढलेली आहे आणि तुमचं गाव कोणतं, काय परिस्थिती आहे?
शेलगाव थडी आमचं गाव. आता सध्या 5 वाजेपर्यंत पाण्याची परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे आणि तिथून पुढचं काय होईल सांगता येत नाही. आणखीन वरलं जे शेवटचं पाणी सुकलेलं आहे ते आणखीन गावापर्यंत आलेलं आहे. सध्या आणखीन पाणी शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. आता आहे त्या परिस्थितीत गावाला येणार पडलेला आहे जवळजवळ.
गावाला वेढा टाकला. सगळे शेत
यापूर्वी अशी काही परिस्थिती निर्माण झाली होती?
नाही, याच्या आधी पाणी इतकं नव्हतं आलं. याच्या सध्या जे आलेलं आहे आणि ते आणखीन येणार आहे, हे पाणी भयानक आहे.
पिकाची काय अवस्था आहे?
पिकं सध्या पाण्यातच आहे.
पडून गेले जमीन सगळी.
कळलं त्याच्यात पाणी सगळं पाण्यात आहे पिकं. सगळे साईडला कॅमेरा वगैरे मारून पहा, पाण्यात आहे पिकं सध्या.
बरं, घरामध्ये पाणी वगैरे शिरलंय का? प्रशासनाकडून काही हालचाल सुरू आहे का?
नाही, प्रशासन पण झालं, हालचाल जरी सुरू असल्यास आणखीन घरापर्यंत नाही, पण शक्यता सांगता येत नाही.
प्रशासनाला
कारण शेवटचं पाणी जी हो.
कडीकडीचे घरं गेली तर खाल्ले खाल्ल्या साईडचे घरं गेली.
आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत. काय परिस्थिती आहे सध्या? गोदावरीला पूर आलेला आहे.
आता सध्या परिस्थिती खूप अवघड आहे. आता जर इथून पुढे जर पाणी जर वाढलं तर 100% आमच्या पूर्ण गावाला उठावं लागेल, पाणी येईल असं. आणि शेतानं पूर्ण सध्या पूर्ण शेतांना कडीनं पाणी आहे. जे नाले ते नाल्यानं पूर्ण विहिरी जे गावाच्या साईडचं आहे, मंदिराच्या पाठीमागं जिथं पूर्ण सध्या शेतामध्ये पूर्ण पाणी आहे आणि तिकडूनच पाणी येण्याची भीती आहे. आणि आमची जी मशानभूमी, त्या मशानभूमीला आता सध्या एक हात दोन हात जर पाणी जर जास्त वाढलं तर ते 100% मंदिरापर्यंत येईल असा आमचा अंदाज आहे गावामध्ये.
तर एक गावामध्ये पाणी पोहोचलेलं आहे आणि या ठिकाणी अलर्ट राहण्याची गरज आहे, सतर्क राहण्याची गरज आहे. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण की असा पूर त्यांनी आतापर्यंत कधी पाहिलेला नव्हता. 2006 पूर्वी असा पूर आला होता, मात्र एवढी परिस्थिती गंभीर झालेली नव्हती. त्याही पेक्षा गंभीर परिस्थिती असल्याचं या ठिकाणी सांगितलं जातंय.
हॅलो,
काय परिस्थिती?
आमच्या गावाला इतकी भीती कधीच नव्हती. यंदा 2006 पेक्षा भरपूर पाणी गावाच्या साईडनं भरपूर पाणी, वडे नाले गज भरले, विहिरी खचून गेल्यात, सोयाबीनचे सगळे राखरांगोळी झाली, सगळी वाट लागली, कापसाचे बोंड खलास सगळे झोपलेत. तरी प्रशासनानं आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं.
कोणी अधिकारी, नेते मंडळी,
पुराच्या अधिकारी आले, तलाठी साहेब आले, तलाठी साहेब आले, आम्हाला टाकूरला सोय केली, बाया माणसं आम्ही नेऊन घातलेत. पण आम्ही इथं बैल ढोरं हे नेण्यासाठी आलो तिकडं.
त्याच्यामुळं
पाहणी, पंचनामे.
गाव पंचनामे झाले तलाठी साहेब, पण पुराचे ते म्हणले सरसकट पैसे तुम्हाला तर ते 7,000 देऊ म्हणले, 8,500.
8,500.
तर आम्ही म्हणलो पुराचे आम्हाला वाढीव पैसे द्या, आमचे पुरं पाण्याखाली गेले सगळे पिकं, सोयाबीन गेली, खरडली, सगळे खरडलेत राहणं, गुडघ्यात खाली खसळ खसळ गेलेत पुराच्या पाण्यानं. आणि बंधाऱ्याचं पाणी स्टॉप केल्यामुळं आमच्या वड्यानं पाणी राहते, त्याच्यामुळं आमच्या शेतातलं पाणी निसरत नाही आणि वड्यातल्या जमिनी पिकत नाहीत आमच्या साईडच्या वड्याला पाणी असल्यामुळं.
सद्यस्थितीला या ठिकाणी पिकाचं तर प्रचंड नुकसान झालेलं आहे. मात्र या ठिकाणी सेलगाव म्हणून गाव आहे, या गावामध्ये साधारणतः किती घरे,
या साधारणतः 100 ते 125 घरं आहेत.
100
लोकसंख्या,
लोकसंख्या 500 550 लोकसंख्या आहे.
मतदान मत 500 700 700 जवळ
मतदान आहे 500 आणि लोकसंख्या 600 जवळजवळ असेल.
म्हणजे जे सेलगाव आहे या गावचा पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित आहे. 2006 साली भयंकर पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर 19 वर्षानंतर पुन्हा तीच परिस्थिती उद्भवलेली आहे. मात्र या 19 वर्षामध्ये कुठला पाठपुरावा झालाय का? शासन दरबारी याचं काही मान्यता वगैरे झालेली आहे का? परमिशन वगैरे काही आराखडा तयार झालेला आहे का? त्याची कुठलीही माहिती ग्रामस्थांना आहे का? आपण हे विचारून घेणार आहोत. तर 2006 ला परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस बी स्थलांतर गावकऱ्यांचं झालेलं होतं.
झाले होतं.
आता पुन्हा तीच परिस्थिती उद्भवलेली आहे. 19 वर्षामध्ये स्थलांतराच्या बाबतीमध्ये तुम्हाला पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी काही करण्याच्या हालचाली प्रशासन स्तरावरती आणि तुम्ही पाठपुरावा काही केलेला आहे?
आम्ही पाठपुरावा 2006ला नुसतं त्या लोक जे आलते त्यांना केलं, पण त्याच्यानंतर त्यांचा काहीच विषय झालेला नाही.
कागदपत्रे लिहून घेतलं नुसतं इथं स्थलांतर करू तुमचं गायरान तिथे फाट्यावर
कागदपत्रे लिहून घेतलं त्यांना स्थलांतर करू म्हणून. तिकडं टाकरवानच्या साईडला म्हणले होते, रोडच्या साईडला, पण त्याच्यानंतर काय प्रशासनानं काही केलेलं नाही.
माथ्यावर
पुन्हा कोणी त्याच्या बाबतीत आवाज उठवला नाही, कोणी प्रशासनाने विचारपूस, चौकशी,
नाही नाही
नाही,
पाहणी वगैरे काहीच केलेलं नाही.
चौकशी नाही काय
काहीच झालेलं नाही, पाहणी नाही झालेली, काही नाही.
हा
फक्त 2006ला तेवढं जे आलते त्याच वेळेस, पुन्हा त्याच्यानंतर त्याची विचारपूस नाही, पाहणी नाही, काही नाही, काही नाही.
एवढे
तर ही परिस्थिती गोदाकाठच्या गावांची आहे. 2006 साली पूर आला आणि त्यावेळेस अनेकांनी त्या ठिकाणी नेत्यांनी देखील असं आश्वासन दिलेलं होतं की आपण पुनर्वसन करू आणि पुन्हा ही परिस्थिती जर उद्भवली तर तुम्हाला धोका निर्माण होणार नाही. मात्र 2-4 दिवसापासून गोदाकाठच्या गावातले नागरिक त्यांना झोपा सुद्धा नाहीत. अक्षरशः एवढं पाणी वाढलेलं आहे, कधी आपल्या घरात पाणी शिरेल, कधी आपले ढोरे गुरे जनावरे वाहून जातील याची कुठलीही त्यांना शाश्वती नाही.
रातभर झोपले नाही.
त्याच्यामुळे चिंतेमध्ये इथले ग्रामस्थ आहेत. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी कायमस्वरूपी जे काही स्थलांतर आहे, त्यांचं पुनर्वसन आहे, त्याचा देखील प्रश्न सोडवला पाहिजे आणि या ठिकाणी झालेल्या पिकाचे पंचनामे न करता सरसकट मदत दिली पाहिजे. आणि त्यानंतर कर्जमाफीची देखील
कर्जमाफी
कर्जमाफीचे
घोषणा फडणवीस सरकारने केलेली होती की तुमचं कर्जमाफ करू असं आश्वासन दिलेलं होतं.
कर्जमाफी कर्जमाफ करू, कर्जमाफ
गरजेची आहे, गरजेची आहे.
गरजेची.
कारण की सध्या आता अशीच परिस्थिती आहे, जरी कोणतं
हा,
भरायचे पैसे
तुमची पिकं जरी असले त्या पिकाची परिस्थिती पाण्यात असते.
त्याच्यामुळे गरजेची आहे कर्जमाफी.
किती खर्च झाला होता?
एकरी आता सध्या मागचा झालेला आहे, पण आता 6,000 रुपये ज्याला काढायला मागायला लागले, तर
30,000 रुपये एकरी गेले.
हो.
काढता येईल का नाही हे बी सांगता येत नाही.
पाण्यात आहे सगळं.
पाण्यात सगळं पाण्यात.
पाण्यात आहे. आणखीन पावसाची उघडण्याची शक्यता नाही.
तर सगळं काही पाण्यामध्ये आहे, पीक वगैरे सगळं.
30,000 रुपये खर्च आला एकरी.
आणि या ठिकाणी कर्जमाफीची देखील मागणी गावकऱ्यांकडून, शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आपण सध्या सेलगाव आणि रिदोरी या परिसरामध्ये आहोत आणि हा राजेटाकळीतला उच्च पातळी बंधारा आहे गोदावरी नदीवरचा.
शेलगाव, रिधोरी, कवडगाव, उच्च बांध,
आणि या ठिकाणी बघू शकतो आपण प्रचंड पाणी, गोदावरी दुथडी वाहत आहे, पूर्णपणे परिसरामध्ये पाणी आहे, शेतामध्ये पाणी आहे, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
शेताला पाणी भरलं.
कट करा.